आज आपण आवळ्याचे लोणचं बनवणार आहे. हे आवळे घेतलेत मी, आवळे धुवून स्वच्छ पुसून घेतलेत, मिरच्या पण धुवून स्वच्छ पुसून घेतल्यात. आता आहे ना आपण गॅस चालू करणार आहे. आपण गॅस चालू केलाय. आपण ठेवणार आहे कढई, त्यात टाकणार आहे पाणी, त्यावर ठेवणार आहे चाळण आणि जे आपण आवळे घेतलेत ना ते आपण आवळे ह्याच्यात ठेवणार आहे. आणि आवळे चांगले आहे ना फुटूपर्यंत ना उकळवून घ्यायचे, ते मनाने फुटतात. जेव्हा ठेवूया झाकण. 8 ते 10 मिनिटं लागतात याला. तोपर्यंत आपण मिरच्या ना कापून घेऊया, म्हणजे मध्ये चिरून घेऊया. जर देठ काढून घेऊया, देठ काढून ह्याचं मध्ये चिरून घ्यायचं. हे लवंग्या मिरच्या आहेत, हे जास्त तिखट असतात म्हणून आहे ना काय करायचं आपण जास्त बिया नाही घ्यायच्या, अशा कापून घ्यायच्या. 5-6 मिनिटं झाले, आपण हवा बघितले आता अजून हे फुटले नाही, अजून याला 5-6 मिनिटं लागल. आपण याला झाकून ठेवूया. अजून याला बिलकुल पाणी लावायचं नाही. आता हे आवळे मी काढून घेतलेत ना, हे मी आता फोडून घेणार यांना आणि ह्याला 2 तास पंख्याखाली सुकवून घेणार. नंतर आपण याचं लोणचं बनवून घेणार. हे बघा कसे झाले, गरम आहे, दाखवते मी तुम्हाला. हे असे मनाने निघतात ते. आता याला आपण ह्याच्यात पोळ्या करून घेऊया. याला थोडा वेळ गार करायला ठेवूया 5-10 मिनिटं, नंतर याच्यात पोळ्या करून घेऊया. ह्याच्या बिया काढून घेऊया आणि याला ना 2 तास आपण आहे ना पंख्याखाली सुकवून घेणार आहे. याला बाहेरचं पाणी बिलकुल लावायला नाही पाहिजे. पाणी लागलं ना की लोणचं खराब होतं लवकर.
याचा आपण असं फोडून घेणार आहे. हे आपण फोडून घेतल्यात, हे बघा अशा. आणि या बिया त्याला आपण आहे ना 2 तास आहे ना पंख्याखाली सुकवून घेणार आहे चांगलं. नंतर आपण लोणचं करायला घेणार आहे. तिकडे आपले आवळे पंख्याखाली सुकायला घातले, तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. 2 चमचे धने घेतलेत, 2 चमचे मेथी दाणे, 2 चमचे बडीशेप, 3 चमचे मोहरी, सफेद हे पिवळी मोहरी आहे, जिरं घेतले 2 चमचे, हळद 1 चमचा, काश्मीरी लाल मिर्च पावडर 2 चमचे, मोठे 2 चमचे, हिंग 1 चमचा. आता आपण आहे ना मसाले हे भाजून घेऊया. धने, जिरं, बडीशेप आणि मेथी. आपण गॅस चालू केलाय, कढई गरम करायला ठेवली. कढई आपली गरम झाली आहे. हे टाकूया धना, मेथी दाणे, बडीशेप. गॅस एकदम बारीक केलाय मी. मोहरी आणि जिरा, त्याचा चांगला सुगंध सुटूपर्यंत ना हे भाजून घ्यायचं, करपवायचं नाही याला. गॅस करूया बंद आणि आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थंड करून घेऊया आपण. आता हे थंड झालं की मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. का गरम गरम बारीक केलं ना त्याला आहे ना घाम सुटतो, म्हणून थंड करून घेतले हे. आता आपण हे बारीक करून घेऊया. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही करायचा, मीडियम. झालं आपलं बारीक करून घेतलं आपण. आता तिकडे आपले आवळे पण सुकले चांगले. आता आपण बनवायला घेऊया. तेल टाकूया. हे सनफ्लॉवर तेल आहे आमचं, राईचं तेल नाही मी वापरत. 2 कप तेल टाकले मी. 2 कप म्हणजे पाव किलो तेल आहे हे.
हे गरम करून घेऊया. गरम झालं तेल की बंद करूया गॅस. आणि जो मसाला आपण बारीक केला होता ना तो टाकूया याच्यात. मसाला टाकूया, हळद, हिंग. गॅस करूया बंद आता. 2-3 चमचे मीठ टाकूया. मी 2.5 चमचे मीठ टाकले. हा मसाला आपण पूर्णपणे ना गार करून घेऊया. आपले आवळे पण सुकलेत, मिरच्या पण सुकल्यात, कडक कडक झाल्यात, आवळे पण छान झाले. आता आपण ह्याच्यात काढून घेऊया मिरच्या आणि आवळे. त्याच्यावरती गरम केलं होतं ना तेल आपण, ते मी गार करून घेतलंय, ते टाकूया आता. जे आपण गरम करून घेतलेलं ना तेल, ते गार करून मी घेतलं पंख्याखाली, ते आपण टाकूया त्याच्यावर. सगळा मसाला मिक्स आहे.
मला तेल थोडं कमी दिसतंय, मी थोडं तेल अजून गरम करून घेणार आहे. मग असे 2 कप टाकले होते ना तेल, अजून थोडा अर्धा कप टाकणार आहे. तरंगाय पाहिजे म्हणजे ना, त्याच्याशिवाय मजा नाही येणार मसाल्याला. करूया गॅस बंद, थोडं चेक करूया. मला त्यात थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून थोडं मीठ टाकते मी, 1 चमचा. पहिले मी 2.5 चमचे टाकले होते आणि आता 1 चमचा टाकते, म्हणजे 3.5 चमचे मी मीठ टाकलं याच्यात. त्याला आपण हलवून घेऊया. तेल गरम केलं होतं ना ते पण टाकूया त्याच्यावर. तेल चांगलं मुराय पाहिजे. मी अर्धा कप तेल घेतलं होता आणि पहिलं 2, अर्धा आणि 2, 2.5 कप तेल घेतलं मी.
त्याला आपण पूर्ण थंड व्हायला सोडून देऊया 2 तास, झाकून ठेवूया पहिला. त्याला पूर्ण थंड झालं की आपण बरणीमध्ये भरून ठेवणार. टाकूया थोडी हिंग. 2 मिनिटं झाले आपले. याला पाण्याचा थोडा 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 सुद्धा थेंब नाही लागू दिला पाण्याचा. झालं आपलं आवळ्याचं लोणचं तयार. बनवून बघा, खाऊन सांगा.